आज आम्ही GROVISION ECOCARE PVT LTD, मी चंद्रकांत सानप, माझ्याबरोबरचे सहकारी मिस्टर गंगाधर साळवे सर आणि आपल्या कंपनीचे फाउंडर गायकवाड सर. आज हे काका आहे विरगाव, अकोले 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 तालुका, अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुका ह्या गावामधील विरगाव ह्या गावचे रहिवासी आहेत काका.
अस्वले अस्वले
आणि त्यांचं जे नाव आहे काका सांगतील,
भागवत गंगाराम अस्वले.
भागवत गंगाराम आसोले. आज आम्ही या ठिकाणी अहिल्याबाई होळकर, बघा हे इतकं एक पुरातन अहिल्याबाई होळकरांच्या माध्यमातून एक विहीर आहे इथे. त्या विहिरीचं हे काम आज बघितल्यानंतर फारच सुंदर वाटलं की इतका पौराणिक काळामधलं जे विहीर आहे ती आज ह्या भागामध्ये आहे.
काढून ठेवा, पाय पोळतील जराशे, पण चला असं ना आपल्याला, नाही तर मग तो विचार नसता केला आपण.
हां हां बरोबर. स्टॉप करा.
इकडून या सर, इकडून या. नाही, नाही, जरा पाय पोळतात ना.
बघा मित्रांनो, आपण ह्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या बारवामध्ये आपण येत आहोत आणि या ठिकाणी बारवाच्याच समोर अगदी एकदम गणपती बाप्पांची या ठिकाणी प्रतिमा लावलेली आहे मित्रांनो. अतिशय सुंदर आणि सुरेख असा आज हा जो बारव आहे तो आपण बघणार आहोत. बघा मित्रांनो, ही पुरातन बारव या ठिकाणी आज आपल्याला अस्वले साहेबांच्या माध्यमातून बघायला भेटते.
पुन्हा येईल तर रस्त्यावर सांगा पुन्हा येईल तर गोडधडाचा रस्ता त्या काळातला.
लोकांना पिण्यासाठी अहिल्याबाई होळकरांनी एक चांगलं जागोजागी अशा व्यवस्था केलेल्या होत्या. खूपच सुंदर अशी विहीर आहे, पाणी पण चांगलं आहे. वरती उंची बघा याची जर बघितली बघा ही विहीर आहे. एकदम बांधकाम जे आहे ते पौराणिक बांधकाम, परंतु इतकं पक्कं बांधकाम आजही अशा पद्धतीचं बांधकाम आपल्याला दिसणार नाही कुठे. सुंदर कामकाज त्या काळात झालेले. आनंद वाटतो की अकोले तालुक्यामध्ये इतकं चांगलं बांधकाम अहिल्याबाई होळकरांनी जागोजागी केलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी असे बारव बनवलेले आहे की जे रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना ही पाण्याची व्यवस्था होण्यासाठी किंवा पाणी मिळावं म्हणून अहिल्याबाईंनी बऱ्याचशा ठिकाणी हा उपक्रम त्या ठिकाणी पूर्ण केलेला आहे.
नाही नाही, एवढं नाही दोघांचं काही काम नाही, एवढं काय घाबरायचं काम तर याचा अर्थ पोहोचायचं ना कोण धरून केलेली
मोबाईल दाखव.
सगळं कारभार आहे.
बघा मित्रांनो, अतिशय सुरेख अशी अहिल्यादेवीची बारव आपल्याला बघायला भेटते.
काका.